नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत की शेणखत कधी आणि कसं वापरलं गेलं पाहिजे. तर आपण प्रत्येक वर्षी आपल्या शेतामध्ये शेणखत टाकत असतो, तर त्यात आपण काय करतो की आपलं एकतर घरचं शेणखत असेल किंवा खरेदी केलेलं शेणखत आपण डायरेक्ट आपल्या शेतामध्ये टाकून देतो. तर ही पद्धत कितपत योग्य आहे? शेणखत टाकण्यासाठीची काही गुणसूत्रे आहेत किंवा शेणखताबद्दलची काही गुणसूत्रे आहेत ते आपण पहिले आधी समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी आहेत, ते म्हणजे की शेणखत कसं असलं पाहिजे आणि शेणखत टाकण्याचा योग्य कालावधी काय असला पाहिजे. तर शेणखत कसं असलं पाहिजे? शेणखत हे उत्तम कुजलेलं शेणखतच आपण आपल्या शेतामध्ये टाकलं गेलं पाहिजे. तर उत्तम कुजलेलं शेणखत आपण कसं ओळखणार? जर उत्तम कुजलेलं शेणखत असेल तर ते जर आपण हातावरती घेतलं तर ते चहा पावडर सारखं त्याची पावडर आपल्याला दिसते. त्या शेणखताला आपण उत्तम कुजलेलं शेणखत म्हणू शकतो. आणि असं शेणखत जर आपण शेतामध्ये टाकलं तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. पण का बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की शेणखत आपण डायरेक्ट शेतामध्ये टाकून दिल्याच्या नंतर ते ऑटोमॅटिक कुजतं. तर असं नाहीये. जर आपण अर्धवट कुजलेलं किंवा न कुजलेलं शेणखत जर आपण शेतामध्ये टाकलं तर त्याचा आपल्याला दुष्परिणाम होतो, फायदा तर होतच नाही. तर दुष्परिणाम कशा पद्धतीने होतो? त्याच्या कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याचं तापमान वाढतं, त्याचं तापमान हे पासष्ट अंश ते पंच्याहत्तर अंश सेल्सिअसपर्यंत जातं आणि त्यामुळं ते तापमान वाढल्यामुळं त्याच्या कक्षेमध्ये ज्या झाडांची मुळं येतात त्याला इजा होते आणि त्यामुळे उत्पादनामध्ये घट होते. त्यामुळे शेणखत हे उत्तम कुजलेलं शेणखतच आपण शेतामध्ये टाकावं. दुसरी जी गोष्ट आहे तर शेणखत टाकण्याचा योग्य कालावधी कुठला आहे किंवा योग्य टाइम कुठला आहे? तर शेणखत हे टाकताना आपण मृगछाया आल्यानंतरच म्हणजे वीस मे नंतर किंवा जूनच्या सुरुवातीला आपण शेणखत टाकलं गेलं पाहिजे. जर उन्हामध्ये आपण शेणखत शेतामध्ये टाकलं तर त्यातील जे उपयुक्त जीवाणू आहेत ते नष्ट होतात आणि त्यातून आपल्याला कुठलाही फायदा होत नाही. त्यामुळं एप्रिल आणि मेच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये शेणखत हे शेतामध्ये टाकणं कधीही टाळावं. मृगछाया आल्यानंतर म्हणजे वीस मे नंतरच किंवा जूनच्या सुरुवातीला शेणखत हे शेतामध्ये टाकलं गेलं पाहिजे. धन्यवाद.